अधिकारामध्ये ते काम झालं आणि त्याचे
आणि वंदना द्या. सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, मोबाईलचे टॉर्च प्रत्येकानं. महाराजांचं आगमन या ठिकाणी होत आहे. सगळ्यांनी मोबाईलचे टॉर्च लावा, मानवंदना द्यायची. सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय माजी आमदार दीपक आबा साळुंखे या ठिकाणी होत आहे. त्यांचं आपण स्वागत करूया.
सगळ्यांनी टाळ्या वाजवत टाळ्याच्या कडकडाट स्वागत करायचं राजांचं.
इंदोरचे
सज्ज केलं होतं छत्रपती शिवरायांनी. शिवरायांच्या मावळ्या सोबतीला शिवरायांच्या मावळ्या सोबतीला जावळी खोऱ्याला हेल मुलखाला.
जय जिजाऊ. धन्यवाद. यानंतर पुण्यश्लोक राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज सन्माननीय श्री भूषण सिंह राजे होळकर इंदोर यांचा सन्मान दीपक उर्फ गुंडादादा खटकाळे तसेच प्रताप इंगोले यांनी करावा अशी आम्ही त्यांना विनंती करतोय. गुंडादादांना विनंती आहे, आपण सन्माननीय भूषण सिंह राजे होळकर यांचा सन्मान करावा. जरा टाळ्यांचा आवाज जोरदार येऊ द्या. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय संतोषजी कनसे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, सांगोला नगरीचे तहसीलदार, त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी सांगोला नगरीचे मुख्याधिकारी सन्माननीय डॉक्टर सुधीरजी गवळी यांचे आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय. पोलीस निरीक्षक सांगोला सन्माननीय भीमरावजी खंदारे यांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी सांगोला नगरीच्या माजी नगराध्यक्ष सौभाग्यवती महोदय.
तुम्ही द्यावा भक्ताची बदनामी. दुखावलेल्या कोटी जनांची आई रमाई सावली सावली. मला जिजाऊ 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 सावित्री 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 रमाई माता. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये जिजाऊ मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये जिजाऊ.
इकडं पायांकडे जी गर्दी दिसते, मी बराच वेळ झालं सांगतो.
मराठ्यानो करार जय जयकार, मराठ्यानो करार जय जयकार, मराठ्यानो करार जय जयकार. नाही नाही तुमच्या नाही हरणार हो, नाही नाही तुमच्या नाही हरणार हो, नाही नाही तुमच्या नाही हरणार हो. दुखावलेल्या.